नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
सेवानिवृत्त अधिकाऱ्याला ऑनलाईन पुजेच्या आमिषाने सायबर चोरट्यांनी घातला पाच लाखांचा गंडा. सायबर चोरट्यांनी आता लोकांना फसवण्याचा एक नवा फंडा काढला आहे. ऑनलाईन पूजेच्या आमिषाने सायबर चोरट्यांनी एका सेवानिवृत्त अधिकाऱ्याला पाच लाख तीस हजार रुपयांना गंडा घातल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. वानवडी पोलिसांनी सायबर चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. वेगवेगळ्या देवतांच्या नावाने अशा प्रकारे फसवणुकीचे प्रकार यापुढे होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. अरुण वेदप्रकाश सुदवय, छप्पन्न वर्षे, राहणार सोपानबाग, घोरपडी यांनी वानवडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. ही घटना जून सतरा ते नऊ जुलै दोन हजार पंचवीस दरम्यान घडली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांना फेसबुक या सोशल ॲपद्वारे चंचला माता ट्रस्टचे पेजवरील जाहिरात मिळाली. त्यामधील आरोपीने वापरकर्ता याने फिर्यादी यांना कॉल करून देवीची पूजा करायची आहे असे सांगून भक्तांना या पूजेत सहभागी होता येणार असून त्यासाठी काही रक्कम जमा करावी लागेल असे आमिष चोरट्यांनी त्यांना दाखविले. त्यानंतर चोरट्यांनी त्यांना ऑनलाईन पद्धतीने पैसे जमा करण्यास सांगितले. त्यानंतर चोरट्यांनी वेगवेगळी कारणे सांगून पैसे पाठविण्यास सांगितले. फिर्यादी यांनी पेपल कस्टमर केअर यावर फोन केला असता त्या मोबाईलवरील आरोपीने पेपल कस्टमर केअरमधून बोलत असल्याची बतावणी करून फिर्यादी यांच्या मोबाईलमध्ये फाईल डाउनलोड करण्यास सांगून त्यांच्या बँक खात्यातून एकूण पाच लाख तीस हजार रुपये काढून घेऊन फसवणूक केली आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक धनाजी टोणे हे करीत आहेत. प्रतिनिधी तुषार लव्हेसोबत Thalak ghadamod.